काय?
नमस्कार सगळ्यांना.
कशा आहात सगळे?
कशा आहात सगळे? का भांडती मावशी बरं?
मला मावशी चावली आता.
चावली ना?
काय बोलती?
<laughs>
बरं चावलीच म्हणली.
दोघींची भांडणं चाललेली हो का? ही ही काय तू काय म्हणली इकडून तिला? लय आगावपणा केल्या काय होतं होय ग? हा.
रे बाबाई आली.
काय नाही, आलतो मंदिरात आलो, जेवण वगैरे करून आलो होतं, झोप काढली है ना. अभ्यास केला का चिव? चिवने अभ्यास केला.
आता कालच झाला की, काल दुपारनच.
चिवने अभ्यास केला, अनुष्काने पण केला अभ्यास.
केला का अभ्यास?
मग काय, मम्मी झोपलेली तेव्हा केला.
<laughs>
पण
क्लिप माझाच आहे ना?
तुझंच असतं का ग सगळं?
माझाच आहे. हो, माझ्याकडे हो, हे एक आहे, मी दोन घेतले, हे एक आणि हे एक.
मावशी म्हणते माझाच क्लिप आहे.
तुला दिसतोय का हो?
मावशीचाच आहे.
तुझंच आहे ग.
आहे ना?
तुझंच आहे की, मग कोणाच्या दुसऱ्याच्या असून काय?
<laughs> हान हान चांगली थोबड.
घरात ठेवलाय ना आणखी एक माझा चाप नेऊन आणती, चल देऊन टाक सारा चाप माझं. पण कुत्र्या मला ठेवत नाहीत लावायला, मला घावतच नाही. मी सकाळी आजीचा चाप लावला होता. काय गावानात केसाला काय लावायला? ज्ञानी एकीकडून आणि ह्या दोघी इकडून उचलून आणत्या, सारं साडीच्या पिना सुद्धा ठेवत नाही त्या.
अगं आम्ही आमचा
साडीच्या पिना कशाला लागतात ते त्यांना?
काय माहिती यांना कशाला लागते त्या.
काय आम्ही साडी घाल.
मी पाकिट घेऊन आलते आखच माहितीये का?
हं.
तुला एक दाखवायची मावशीची काय आहे.
हा तो तिने आणला असणार आहे काहीतरी. तो बघितलं का हो?
साडीची पिन
साडीची पिन.
मी तसल्या पिना लावत नाही बाबा.
बघ मावशीची असली पिणी.
मग ती माझीच आहे या.
मग आम्हाला पण काय?
साडीच्या मॅचिंग मी
तर चालल्यात अशा गप्पा.
आली होती बाई गावात जळलंय ती ट्रॅक्टर लावायचा होता. पण दिलच पप्पा नाहीत घरी आता, उद्या परत ना पाळी घालत नाहीत. म्हणजे सोमवारचं आमच्या इथं रानात ट्रॅक्टर बैल ही चालवतच नाही ती.
हा ट्रॅक्टर चालवत नाहीत रानात.
उद्या सोमवार आहे ना, मग म्हणलं बघू आता मंगळवारी. गव्हात जळलं सगळं.
गव्हाचं नाही हो.
दूध प्या.
नाही भूक गार आहे, आधीच मला गार लागतंय, मी पांघरून घेऊन बसली आहे.
मावशीला गाणं लागलं.
धर, पाणी आण मला.
दूध ठेवून ये.
पाणी.
हा, पाणी आण. नाही तर नाही आणून द्यायची, तू तरी आणून दे.
आईला वळण आहे का इतकं?
तुमचीच बहीण आहे तिला.
खायला काय इतकं वळा नाही का?
हा.
आईला इतकं वळण असतं तर झालं असतं का एवढं सगळं? पाणी द्यायची, जेवाय द्यायची पद्धत आहे का?
हा, बरोबर. पद्धत आहे का स्वयंपाक करायची? आता म्हणे चल मच्छी खायला.
तिच्या आता माझ्या तोंडाला येते या मच्छी खायला जायचंय.
का?
होयची वेळ जायचंय वे?
नाही.
खरं सांग, म्हणजे प्लॅन झालता ना आधी तुमचा?
नाही.
मनाने कसं बोलत राहता हो तुम्ही सगळी? म्हणजे एखाद्या विषयी तुम्ही मनाने तुमच्या मनानेच अर्थ काढणार, लगेच तुम्ही ही करणार का त्याच्यात?
सगळ्याला माहिती आहे अश्विनी आहे का नाही भाऊजी?
काय
सांगायची गरज आहे का
हो,
काय माहिती?
की अश्विनीला मासं खायला जायचं असेल म्हणून भाऊजी लवकर घ्यायला. खरं सांगची वेळ झालता ना फोन?
नाही, मी कामाला नव्हतं गेलो.
त्यांचं काम राहिले म्हणून आल्यात, उद्यावरती काचा बसवायला येणार आहेत.
होय, असू द्या, चहा करते आता मस्त मध्ये आली बाई ही तर.
चहा कर मम्मी, मस्त पिकी आता प्यायला.
आणि ही लयच बोलती बर का.
तू काय म्हातारी झाली का ग चहा प्यायला?
अनु कुठे गेली?
हाय की का?
दिसत नाही.
हाय.
अनु. काय काय करते?
आणि अभ्यासाला गेली असं आता
कुठे बसली?
हा नो, तुम्ही दिसल्यावर गेली तोंड धुईला.
नेटाला तर लागले.
<laughs> बाथरूम मध्ये तोंड धुवायला गेली, कारण झोपली होती. तर असू द्या, चालल्यात गप्पा अशा. कसा वाटला व्हिडिओ सांगा. बाय सगळ्यांना.